जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम सर्वांना. त्या मालेगावमध्ये एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करून तिला जीव मारून टाकण्यात आलं. म्हणून एका आपल्या बांधवानं त्याच्यावर रील केली. ती रील अशी होती की कायदाही बदलणार आणि संविधानही बदलणार आणि अशा बलात्कार करणाऱ्या नराधमांना ठेचून ठेचून मारण्यात येणार. तर त्या बांधवाला काही बांधवांनी केस धरून धरून मारले. ती व्हिडिओ तुम्हाला मी आत्ता दाखवते, तुम्ही बघा, नंतर मी तुम्हाला बोलते.
अरे बदलणार की, संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार भर चौकात.
बाबासाहेबांबद्दल
आवाज काढ ना, मला कसा आवाज काढ ना.
तर मला एक म्हणजे खंत वाटते की आपण ह्या महाराष्ट्रात राहतो पण आपल्या महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत. आज कित्येक लोक म्हणतात की कायदा संविधान बदललं पाहिजे, म्हणजे काय झालं पाहिजे तर त्यात सुधारणा झाली पाहिजे आणि महिलेला आणि लहान मुलींना न्याय भेटला पाहिजे. आज आपण किती दिवस झाला बघतोय, किती मुलींवर अत्याचार करून बलात्कार करून त्यांना मारण्यात आलं, पण त्यांना अजून काही न्याय भेटलेलाच नाही. न्याय भेटलेला नाही म्हणजे काय झालं तर आपणच काय, सरकारसुद्धा कायद्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. म्हणून त्या कायद्यात बदल करायचा आहे आपल्याला, किंवा बदल झाला पाहिजे असं त्या बांधवाचं मत होतं. म्हणून काय त्याचा हेतू असा नव्हता की जातीभेद वगैरे करणं, असं काही नाही बांधवानो. तर ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी लहान मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे त्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिले किंवा ते म्हणले होते की जर वेळ पडली तर कायद्यात बदल करून घ्या, तरच आपल्याला न्याय भेटल. आणि दुसरी गोष्ट, माझा तुम्हाला भारतातल्या सर्व नागरिकांना बांधवांना माझा प्रश्न आहे की जर पीडित कुटुंब आहे त्यांना जर न्यायच भेटत नाही, न्याय भेटत नाही म्हणजे काय होतंय, हां त्यांच्यावर केस होती, कोर्ट कचेरी केस, ह्याच्या पलीकडे जाऊन काहीच होत नाही ना. मग हा काय न्याय आहे का? ह्याला किती दिवस जातात. मग त्या पीडित कुटुंबाने ज्यांच्या घरातलं माणूस मेलय, मुलगी मेले, महिलेवर अत्याचार झालाय, अन्याय झालाय, बलात्कार झालाय, अशा आणि अशा कुटुंबानं नेमकं म्हणजे कसं जगलं पाहिजे? तर तुम्ही कुणीही त्यांच्या ठिकाणी तुम्ही असो किंवा मी असो, आपण हीच बोलणार ना, कायद्यात बदल झाला पाहिजे. दुसरं काय बोलणार आहे ना? असं तर ती बांधव तर असं काय बोलला होता, हीच बोलला होता ना. आणि जोपर्यंत कायद्यात बदल होत नाही तोपर्यंत ह्या देशातल्या महिला आणि मुली सुरक्षित राहणारच नाही त्या. कारण का तर जोपर्यंत महिला सुरक्षा कायदा निघत नाही, म्हणजे काय, अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तेव्हा कुठं ह्या अशा नराधमांना भीती बसल. हे कायद्याला तर भेटच नाही ती, म्हणून आपण कायद्यात बदल करू अशी बरेच लोक म्हणतात किंवा आपणही म्हणू, ह्यात गैर काही नाही असं मला वाटतंय. आणि जर चुकलं असलं तर माफ करा. जय शिवराय, जय भीम. ज्या भावाला मारलंय त्या भावाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा केवढा अभिमान आहे ते बघा तुम्ही.
भीम बोलायची लाज वाटत असेल तुम्हाला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याला नाही. जय शिवराय, जय भीम.
बापाचा कालचा रुबाब.
तुम्ही किती पण मोठे VIP असू द्या, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांना कधी विसरू नका.